गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहांनी दोन हजार एकोणतीसमध्ये भाजप स्वबळावर लढेल अशी घोषणा गेल्याच वर्षी केली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान शहा मुंबईत आले होते. त्यावेळी त्यांनी दोन हजार एकोणतीससाठीचे पक्षाचे इरादे स्पष्ट केले. तेव्हापासून भाजपच्या मित्रपक्षांमध्ये अस्वस्थता आहे. विरोधी पक्षांमधील अनेक महत्त्वाचे नेते, भविष्यात चांगली टक्कर देण्याची क्षमता असलेले चेहरे भाजपने आपल्याकडे खेचण्यास सुरुवात केली. काही ठिकाणी भाजपनं आपल्या नेत्यांना मित्रपक्षांच्या आमदारांविरोधात ताकद देण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत मुंबईत भाजपला मोठा धक्का बसला. भाजपला तीनपैकी केवळ एक जागा मिळवून आणता आली नाही. पण विधानसभेला भाजपनं पंधरा जागा जिंकत मुसंडी मारली. आता भाजपनं महापालिकेसाठी तयारी सुरू केली. शिंदे सेनेनं देखील पालिकेसाठी फिल्डिंग लावली आहे. सहा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सात नेत्यांकडे देण्यात आली आहे. यातील एका नेत्याची भाजपनं कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी गेल्याच महिन्यात लोकसभा मतदारसंघानुसार जबाबदाऱ्यांचं वाटप केले. उत्तर मुंबईची जबाबदारी मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वेंकडे सोपवण्यात आली. ते तीन टर्मचे आमदार आहेत. दोन हजार चौदापासून त्यांनी सलग तीन निवडणुका जिंकल्या आहेत. आता त्यांच्याविरोधात भाजपनं विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर यांना ताकद दिली आहे. महाराष्ट्र स्वयंपूर्ण विकास प्राधिकरणाच्या स्थापनेनंतर त्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी प्रवीण दरेकर यांच्याकडे देण्यात आली. या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर दरेकर समर्थकांनी मागाठाण्यात बॅनर लावले आहेत. दरेकर यांची सर्वाधिक ताकद मागाठाण्यात आहे. दोन हजार नऊमध्ये ते याच मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर निवडून येत आमदार झाले होते. तेव्हा त्यांनी प्रकाश सुर्वे यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदामध्ये राज्यात सत्ताविरोधी लाट होती. वातावरण विरोधी पक्षांच्या बाजूनं होतं. त्याचा अंदाज घेत प्रकाश सुर्वे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर दरेकर पुन्हा मनसेच्या तिकिटावर लढले. त्यांचा धुव्वा उडाला. सुर्वे यांनी त्यांना पाणी पाजत आमदारकी मिळवली. पराभवानंतर ते राजकारणात बॅकफूटवर गेले. पण काळाची पावलं ओळखत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तिथल्या ज्येष्ठांना, अनुभवी नेत्यांना, निष्ठावंतांना मागे टाकत विधान परिषदेची आमदारकी मिळवली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते विरोधी पक्षनेतेही झाले. मागाठाणे मतदारसंघातील प्रभाग क्रमांक पाचमधून प्रवीण दरेकर यांचे बंधू प्रकाश दरेकर नगरसेवक राहिले आहेत. त्यामुळे प्रवीण दरेकर राज्याच्या राजकारणात सक्रिय असताना मतदारसंघाच्या आघाडीवर त्यांचे बंधू कार्यरत असतात. उत्तर मुंबईत विधानसभेच्या पाच जागा आहेत. त्यातील चार जागांवर भाजपचे आमदार आहेत. तर प्रत्येकी एक जागा शिंदे सेना आणि काँग्रेसकडे आहे. काँग्रेसचा आमदार असलेला मालवणी मतदारसंघ मुस्लीमबहुल मानला जातो. तिथे दरेकर यांचं फारसं प्राबल्य नाही. त्यांची ताकद मागाठाण्यात आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी लोकसभेच्या सहा जागांसाठी सात नेत्यांची निवड करत त्यांना पालिकेची जबाबदारी दिलेली आहे. यात प्रकाश सुर्वेंचा समावेश आहे. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या उत्तर मुंबईत कमाल करून दाखवण्याचं आव्हान सुर्वेंसमोर आहे. त्यातच आता सुर्वे यांचे एकेकाळचे प्रतिस्पर्धी असलेले दरेकर यांना भाजपनं ताकद दिली आहे. शॉर्ट टर्ममध्ये पालिका आणि लाँग टर्ममध्ये विधानसभा अशी तयारी भाजपनं सुरू केल्यानं मागाठाण्यातील शिंदेसेनेत अस्वस्थता आहे.